तर बघा, जाहिरात काय? पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, ग्रामसेवा शिक्षण प्रसारक मंडळ, भांबेरी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. कार्यालय मातृश्री खेडकर नगर, अकोला द्वारा संचालित विवेक वर्धिनी विद्यामंदिर व कला कनिष्ठ महाविद्यालय, भांबेरी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. गीतांजली विद्यालय कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कान्हेरी सरप, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. जिजामाता विद्यालय कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, नया अंदुरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पवित्र प्रणालीद्वारे वरील माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 100% अनुदानित तुकडीवर खालीलप्रमाणे मराठी माध्यमाच्या शाळांसाठी शिक्षण सेवक पाहिजेत. तर बघा, आता मूळ पूर्णवेळ शिक्षक पद आहेत सर्व मराठी माध्यमासाठी आहेत. बघा, पहिलं पद आहे 6 ते 8साठी मराठी माध्यमाचं, शैक्षणिक करता BA, व्यवसाय करता DA, D.Ed, B.Ed. दुसरं पद आहे 6 ते 8साठी गणितासाठी BSc, BA, B.Ed. नंतर 6 ते 8 तीन पद आहेत, गणित विज्ञान BSc, D.Ed, B.Ed. नंतर 9 ते 10 गणित BSc, MSc, B.Ed. 9 ते 10 क्रीडा शिक्षक BA, BSc, BPEd. 9 ते 10 इंग्रजी BA, MA, B.Ed. 9 ते 10 मराठी BA, MA, B.Ed. 11 ते 12 गणित MSc, B.Ed. नंतर 11 ते 12 बायोलॉजी MSc, B.Ed. 11 ते 12 इतिहास MA, B.Ed. 11 ते 12 अर्थशास्त्र MA, B.Ed. 11 ते 12 मराठी अर्थशास्त्र MA Marathi, MA अर्थशास्त्र B.Ed. 11 ते 12 इतिहास राज्यशास्त्र B.Ed. बघा, TET, CTET काय? TET paper 1, CTET paper 1, in TET paper 1 any subject मराठीसाठी. नंतर गणितासाठी बघा, TET paper 2 math science, CTET paper 2 math science. नंतर गणित विज्ञानसाठी TET paper 2 math science, CTET paper 2 math science. आरक्षण अनुसूचित जाती 2 पैकी 1 महिला राखीव, अनुसूचित जमाती 1, भजब 1, इतर मागासवर्ग 3 पैकी 1 महिला राखीव, EWS 3 पैकी 1 महिला राखीव, SEBC 2 पैकी 1 महिला राखीव, खुला 3 पैकी 1 महिला राखीव. सदर जाहिरात पवित्र प्रणालीच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी संकेतस्थळावर सर्वसाधारण सूचनाचा अवलोकन करून स्वतःची खात्रीने ऑनलाईन अर्ज करावा. उमेदवाराचे नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, अनुभव इत्यादी सविस्तर तपशील व अभियोग्यता चाचणीत प्राप्त केलेले गुण आवेदनपत्रात देऊन लेखी अर्ज करावेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.